लिफ्टच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना अचानक लिफ्ट कोसळली आणि महेश कदम आणि किशोर गायकवाड हे दोघे जण गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. सुदैवानं सचिन सुतार या दुर्घटनेतून बचावले. ही दुर्घटना करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कमल परफ्युम्स दुकानात आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. Kolhapur आतील राजारामपुरी इथल्या चौथ्या गल्लीत 45 वर्षाचे महेश कदम हे आपली आई, पत्नी आणि 2 मुलांसह राहतात. सरनोबतवाडी इथं त्यांचा वेल्डिंगचा कारखाना आहे. गेल्या 5 वर्षापासून ते लिफ्टच्या देखभाल दुरुस्तीचं काम बघतात. या कामासाठी टोप इथले सचिन सुतार आणि मणेरमळा इथले 63 वर्षीय किशोर गायकवाड त्यांना मदत करतात. आज गांधीनगर इथल्या मसुटे मळ्यातील कमल परफ्युम्स या दुकानातील लिफ्टच्या दुरुस्तीचं काम आलं होतं. दुपारी 3 वाजता त्यांनी कामाला सुरुवात केली. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर लिफ्ट थांबून त्या लिफ्टवर चढून महेश कदम आणि किशोर गायकवाड काम करत होते. त्यांच्या मदतीसाठी तिसऱ्या मजल्यावर सचिन सुतार थांबले होते. दरम्यान अचानक लिफ्टचा बेल्ट सुटला आणि प्रचंड वेगानं लिफ्ट तळमजल्यावर येऊन आदळली. त्यावेळी लिफ्टवर बसलेले महेश कदम आणि किशोर गायकवाड या दोघांना प्रचंड मार बसला आणि ते जखमी झाले. या दोघांना तातडीनं दुकानाचे मालक, कामगार आणि सचिन सुतार यांनी रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला होता. केवळ दैव बलवत्तर म्हणून तिसऱ्या मजल्यावर थांबलेले सचिन सुतार बचावले. या घटनेची नोंद गांधीनगर पोलिसात झाली आहे.